नमस्कार, सरस्वती किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज बघा इथे मी तांदळाच्या पिठाची घावणं मऊ आणि लुसलुशीत कसे बनवायचे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा इथे मी आधी तवा तापायला ठेवला आहे बारीक गॅस करून, आणि इथे तर मी दोन वाटे असे तांदळाचं पीठ बारीक घेते. तर खूप छान होतात असे बारीक पीठ हे तांदळाचं. तर इथे मी दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलंय आणि आपल्याला थोडं थोडं पाणी मिक्स करून पूर्ण गाठी विरघळून घ्यायच्यात. एक पण त्याच्यात अशी गिठोळी राहिली नाही पाहिजे. त्यामुळे आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी दोन वाट्या घेतल्यात आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. एक वाटी पाणी घेतलंय मी. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने पण करू शकता. तर मी थोडं थोडं पाणी टाकून मी एकही त्याच्यात घिटोळी राहिली नाही पाहिजे. थोडं थोडं पाणी टाकून बनवून घ्यायचं मस्त. जास्त जाड पण ठेवायचं नाही, जास्त पातळ पण नाही, पण त्याच्यात अशा गिटोळे ठेवायच्या नाही अजिबात. त्यामुळे जास्त मी एकदम व्यवस्थित आपल्याला बनवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे मी थोडंसं. तर लागन तसं पाणी टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तर खूप मऊ होतात असे, मस्त होतात असे, व्यवस्थित फेटून घ्यायचं पीठ हे. तर बघू शकतात एक पण घिटोळी राहिली नाही याच्यामध्ये. लागन तसं आपल्याला पाणी टाकून टाकून घ्यायचं. आणि तेल लावायला जर तुमच्याकडे ब्रश असेल तर तुम्ही ब्रशने लावा, नाहीतर नारळाची शेंडी असते किंवा कांदा आपला अर्धा कापून घेऊन त्याच्यात काट्याचा चमचा किंवा काहीतरी असं सुरी वगैरे लावून तुम्ही कांदा कांद्याने पण तेल लावू शकता.
झालं आता माझं हे बनवून. कारण गिटुळे जर राहिले तर मग व्यवस्थित डोसे होत नाहीत, म्हणून व्यवस्थित याला कालवून घ्यायला लागते. तर झटकीपट होतात, जास्त वेळ पण नाही लागत आणि खायला पण खूप छान लागतात. तर बघा मस्त आता झालं आहे, जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, मिडियम. जेवढं तुम्ही पातळ करता तेवढे डोसे मऊ आणि लुसलुशीत होतात. तर बघा इथे आता मी कांदा असा कापून घेतला आहे आणि जास्त आता थोडं सुरुवातीच्या गाऊनला मी जास्त थोडंसं तेल लावून घेणार आहे, कारण की नंतर कमी लावलं तरी चालतं. सुरुवातीला थोडं तेल जास्तच लावायचं म्हणजे चिकटत नाही. सॉरी, हातातून सटकलं माझ्याकडनं, तर थोडं जास्त लावून घेतलं आहे मी तेल. नंतर आपल्याला थोडं थोडं वापरलं तरी चालतं, पण सुरुवातीला. आणि प्रत्येक डोसा आपल्याला टाकायच्या वेळेस पूर्ण पीठ असं हलवून घ्यायचं, कारण की तांदळाचं पीठ खाली जाऊन लगेच बसतं. टाकताना पण काळजी आपल्याला व्यवस्थित टाकून घ्यायचं, जास्त मोठे किंवा छोटे आपल्या आवडीनुसार आपण बनवून घेतो तसं बनवायचे. आणि टाकून झाल्याच्या नंतर झाकण ठेवायचं आणि बारीक गॅस करायचा. मस्त झालं आहे बघा. तीन चार मिनटं मी झाकण ठेवलं असं साईडने थोडं थोडं हे बघा मस्त. कोणी कोणी एकच साईड भाजतं, पण मी दोन्ही साईडने भाजते. बघा किती मस्त जाळीदार आणि छान मऊ झालं. प्रत्येक वेळेस असं हलवून घ्यायचं, खाली पीठ गोळा जमा होतं म्हणून. आणि प्रत्येक डोशाला आपल्याला तेल लावून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं, तर खूप मऊ आणि छान होतात. आणि टाकल्याच्या नंतर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं चार पाच मिनटं. तर आता मी मोठं बनवून दाखवते. पहिलं सुरुवातीला तुम्हाला छोटा बनवून दाखवलं, आता मोठं बनवून दाखवलं.
तर आता झाकण ठेवून घेतलं. तुम्ही छोटे पण बनवू शकतात, मोठे पण बनवू शकतात, म्हणून दोन्ही पण मी दाखवण्याचा प्रयत्न केला. बघा आता मस्त झाला आहे. तर बघू शकता असं साईडने थोडं थोडं आधी पालत्याने साईडने काढून घ्यायचं, नंतर लगेच आणि मध्येच असं तुटत नाही आहे. बघू शकता बघा खूप मस्त झाले. तर नक्की पण तुम्ही पण ट्राय करा आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती मस्त झालेत, तुम्ही पण ट्राय करा आणि नक्की कमेंट करून सांगा तांदळाचे डोसे कसे झाले माझे. बघू शकता खूप मस्त झालेत. तर तुम्ही खोबऱ्याची चटणी किंवा कशावर दही, टोमॅटो सॉस कशावर पण तुम्ही खाऊ शकता. तर मी इथे भाजी आणि आमरस केला आहे. तर बघू शकता बघा किती जाळीदार आणि मस्त मऊ लुसलुशीत झालेत, चिक चिकट नाही, खूप मस्त झालेत. नक्की ट्राय करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा. भेटू असेच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला धन्यवाद.